मालेगाव तालुक्यातील कळवाडी येथे गेल्या सलग एक्केचाळीस वर्षापासून शिक्षण महर्षी कैलासवासी उत्तम गुरुजी यांची पुण्यतिथी नाशिक जिल्ह्यातील अनेक ठिकाणी म्हणजेच कळवाडी, शेरूळ, हतगड, रोहिला इत्यादी ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. कळवाडी येथील व्हि.बी.एच विद्यालयात कैलासवासी उत्तमराव शामराव पाटील यांची पुण्यतिथी कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी तापी महामंडळ पाजण डावा कालवा जळगाव तसेच नाशिक जिल्हा सदस्य श्री शांताराम तातू देसले हे होते. विद्यालयाचे प्राचार्य श्री देसले सर व शिक्षक शिक्षिका तसेच कळवाडी ग्रामपालिकेचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक तसेच गावातील वयोवृद्ध व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कैलासवासी उत्तम गुरुजी यांचा अल्पशा परिचय थोडक्यातच. उत्तमराव शामराव पाटील तथा उत्तम गुरुजी हे नाशिक जिल्ह्याच्या मालेगाव तालुक्यातील माळमाथा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ग्रामीण भागातील कळवाडी या गावाचे मूळ रहिवासी होते. त्यांचा जन्म सन एकोणावीसशे अठराच्या तेरा फेब्रुवारीस झाला. घरच्या परिस्थितीमुळे त्यांना आपले पुढील शिक्षण पूर्ण करता आले नाही म्हणून त्यांनी दापुरे तालुक्यातील मालेगाव या गावी स्वयंस्फूर्त शाळा उघडून इयत्ता पहिली ते सातवीचे वर्ग सुरू केले. अनुदान तत्त्वावर शाळा चालावी यासाठी ती नाशिक जिल्हा प्राथमिक शिक्षण प्रसारक मंडळ मालेगाव या संस्थेत जोडण्यात आली. दापुरेच्या आसमंतातील खेडेगावातून इयत्ता पाचवी ते सातवीच्या शिक्षणाची सोय नव्हती म्हणून उत्तम गुरुजींनी शेरूळ, साकूर, दहिवाळ येथे जाऊन सर्व स्तरावरील लोकांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देऊन शाळेची पटसंख्या वाढविली. उत्तम गुरुजींची सामाजिक कार्याची तळमळ, प्रामाणिकपणा, कुशल व्यवस्थापन इत्यादी गुणांचा विचार करून कैलासवासी भाऊसाहेब हिरे यांनी त्यांना शिक्षण प्रसारक कार्यास नियुक्त केले आणि सन एकोणावीसशे त्रेचाळीसमध्ये प्राथमिक शिक्षण प्रसारक मंडळ मालेगाव या संस्थेत सुपरवायझर म्हणून त्यांची नियुक्ती केली. सन एकोणावीसशे पंचेचाळीस साली प्रत्येक आदिवासी शाळा व विद्यालय काढण्यात आले आणि त्या वर्षी कैलासवासी भाऊसाहेबांनी आदिवासी सेवा समिती या नावाची संस्था स्थापन केली. तेव्हा या संस्थेचे सुपरवायझर म्हणून कैलासवासी भाऊसाहेबांनी उत्तम गुरुजींची नेमणूक केली. नाशिक जिल्ह्यातील पश्चिम आदिवासी डोंगराळ भागात पायी फिरून ज्या गावी प्राथमिक शाळा नसेल त्या गावी जाऊन श्री उत्तम गुरुजींनी त्यांना शाळा सुरू करून दिल्या. अशा ठिकाणी जाऊन शैक्षणिक कार्य करणे बिकट होते. आदिवासी जनतेला अनेक अडचणी व अनेक प्रश्न आहेत.
त्यांना शिक्षणाची आवड नाही असेही म्हणता येत नाही. जर आदिवासींच्या शिक्षणाचा प्रश्न कायमचा सोडवायचा असेल तर त्या मुलांची अन्नाची, वस्त्राची, पाठ्यपुस्तकांची व निवासाची सोय करण्यास पाहिजे. त्या दृष्टीने उत्तम गुरुजींनी योग्य ते नियोजन केले व प्रत्यक्षात कृतीत उतरवले. सध्या आदिवासी सेवा समिती या संस्थेद्वारा नाशिक जिल्ह्यात आश्रमशाळा, पोस्ट बेसिक आश्रमशाळा, माध्यमिक शाळा, मागासवर्गीय वसतिगृहे, प्राथमिक शाळा चालविल्या जात आहेत. याचे सर्व श्रेय कैलासवासी उत्तम गुरुजींनाच द्यावे लागेल. कैलासवासी उत्तम गुरुजी एक कर्तृत्वसंपन्न व्यक्तिमत्व आज जरी काळाच्या पडद्याआड विराजमान झालेले असेल तरी त्यांचा कर्तृत्व, शैक्षणिक कार्याचा जीवनपट आम्हा सर्वांना मार्गदर्शनास्पद ठरणार आहे. कळवाडी येथे कैलासवासी उत्तम गुरुजींची एक्केचाळीसवी पुण्यतिथी शाळेत साजरा करण्यात आली. श्री सुरेश बाबा पाटील यांनी आयोजन केले. शाळेतील विद्यार्थ्यांना कैलासवासी उत्तम गुरुजींच्या पुण्यतिथीनिमित्त अल्पाहार वाटप करण्यात आला. बघूया या संपूर्ण कार्यक्रमाचे अविस्मरणीय दृश्य.
एक फोटो काय करू आता इथे असे उभे राहा, इकडनं एक घेतो आणि मग परत बाहेर एक घेऊ वाटलं. इथे मध्ये येऊन जा ना. थांबा.
दोन हजार पंचवीस कैलासवासी उत्तमराव शामराव देसले पाटील अण्णासाहेबांची पुण्यतिथी. असं म्हटलं जातं की राष्ट्र घडवायचं असेल तर समाजाला शिक्षित करावं लागतं आणि दारिद्र्य देखील दूर करायचं असेल तरी सुद्धा समाजाला शिक्षित करायचं असतं. आणि बरोबर हीच नाळ गाळापर्यंत, गोरगरिबांपर्यंत, दलितांपर्यंत शिक्षणाचं जाळं पसरवणारे आपल्या या गावचे भूमिपुत्र अण्णासाहेबांचे पुण्यतिथी निमित्त आपण या ठिकाणी जमलो आहोत. मान्यवर आलेले आहेत आबाश्री शांताराम तातू देसले, बाबासाहेब सुरेश उत्तमराव पाटील, निळकंठ निळकंठ ताराचंद मगर, वासुदेव जहागीरदार पाटील, कृष्णराव मुकुंदराव पवार, काशीनाथ साधू खैरनार, वाल्मिकांना देसले, मधुकर पतिंग देसले, तुकाराम शांताराम देसले, सुधीर साहेबराव देसले, धोंडू मधुकर धोंडू महादू सूर्यवंशी, चैत्राम हिरामन देसले, अप्पासाहेब भंडारे साहेब, शांताराम भगवान देसले, नामदेव ओंकार देसले साहेब, रामचंद्र संपत देवरे साहेब आणि इतर आणखी कोणाचं नाव राहून गेलं असेल तर मी क्षमा मागतो. आलेले सर्व उपस्थित मान्यवर, आजच्या या कार्यक्रमासाठी आबाश्री शांताराम तातू देसले यांनी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आत्ताच माझे सहकारी श्री वाकळे सरांनी जी सूचना आणली त्या सूचनेस मी आपल्या सर्वानुमते अनुमोदन देत आहे.
आबा शांताराम तातू देसले साहेबांनी स्वीकारलेलं आहे. आलेल्या मान्यवरांच्या विद्यालयाच्या वतीने पुन्हा एकदा स्काउट क्लॅपमध्ये जोरदार स्वागत करायचे. Scout clap go. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आबासाहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी उषा अण्णांच्या प्रतिमेचं पूजन करावं. सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी प्रतिमे प्रतिमा पूजनासाठी पुढे यावं.
बाबा. पप्पा इकडे बघ. हा, इकडे बघ.
आपल्या विद्यालयातील विद्यार्थिनी, इयत्ता नववी याची विद्यार्थिनी दीपाली माने ही अण्णासाहेबांच्या जीवनावर आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करेल.
आज शिक्षण महर्षी अण्णासाहेब उत्तमराव शामराव देसले यांची पुण्यतिथी. त्यानिमित्ताने प्रथम अण्णासाहेबांना मी विनम्र अभिवादन करते. अण्णासाहेबांचा जन्म तेरा फेब्रुवारी एकोणावीसशे अठरा व मृत्यू चोवीस जानेवारी एकोणावीसशे एकोणावीसशे चौऱ्याऐंशी या रोजी झाला होता. मित्रांनो, ज्ञान हा माणसाला मिळालेला तिसरा डोळा आहे. शिकाल तर टिकाल या युक्तीचा विचार करून अण्णासाहेबांनी आपल्या या गावात शिक्षणरूपी वटवृक्षाचे बीजरोपण केले. आपल्या या गावात आपल्या आपल्या या गावात शाळा शाळा बांधण्यासाठी जागा दिली व पूर्ण व पुऱ्या भागातील भागातील म्हणजे पूर्ण भागातील आजूबाजूच्या खेड्या खेड्यापाड्यांवरची मुलं या शाळेत शिकू लागले. आणि महत्वाकांक्षा खूप प्रबळ होती. त्यांनी आपल्या जीवनात ज्या हाल अपेष्टा भोगल्या, दुसरीकडे शिक्षण घेतले व आदर्श शिक्षक बनले. त्यांच्याचसोबत दापुरी गावाचे मिसर गुरुजी हे सुद्धा ज्ञानानेच आदर्श शिक्षक बनले. त्या काळी शिक्षणाचे एवढे महत्त्व नव्हते, म्हणून आपल्या भागाची प्रगती खुंटली होती. या परिस्थितीचा विचार करून अण्णासाहेबांनी आपल्या या गावात शिक्षणाची मुहूर्तमेढ घातली. हळूहळू मुलं शिकत गेली आणि भागाचा विकास होण्यास चालना मिळाली. खरं तर मला असे वाटते की पूर्वीचा काळ शिक्षणाच्या बाबतीत सोपा नव्हता. पूर्वीच्या काळी कोहिनूर, नवनीत वगैरे काहीच नव्हते. फक्त आणि फक्त डोक्याचा वापर करायचा. आणि आता पाठातलं काही समजो या ना समजो तरी लगेच कोहिनूर, नवनीत काढतात आणि जे त्याच्यात आहे तेच रट्टा मारून वहीत लिहितात. आणि या दोघी वस्तू नाही राहिल्या तर एक गोष्ट कॉमन आहे, मोबाईल. लगे मोबाईल काढायचा, गुगल युट्यूबवर सर्च करायचं आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह. हे ना? अरे मला माहिती आहे शंभर टक्क्यामधून ऐंशी पंच्याऐंशी टक्के मुलं हेच करतात. काही मुलांचं असं असतं की शिक्षक शिकवतात तेव्हा ते काळजीपूर्वक लक्ष देतात व त्यांना ते समजतंही. आणि काही मुलांचं असं असतं की शिक्षक शिक्षक स्वतःहून काळजीपूर्वक शिकवतात तरी त्यांच्या डोक्यात काही बसत नाही, कारण त्या मुलांमध्ये जिद्द नावाची गोष्टच नाही आहे. जर त्याच मुलांनी जिद्द पकडली की अरे हे आपल्याला समजत नाही आणि हे आपल्याला समजायलाच पाहिजे, तर ते नक्कीच पुढे जातील. त्यांना कुणीही थांबवू शकत नाही. पूर्वीच्या विद्यार्थ्यांमध्ये अशीच एक जिद्द होती, म्हणूनच पूर्वीच्या विद्यार्थ्यांना आपण आदर्श व्यक्तींच्या नावाने ओळखतो. आणि तशाच एका विद्यार्थी त्या काळातल्या विद्यार्थ्याची व एका आदर्श पुरुषाची आज पुण्यतिथी आहे, तेच म्हणजे उत्तमराव शामराव पाटील. त्यांना आपण उषा पाटील या नावाने ओळखतो.
जर आपल्यालाही त्यांच्यासारखं बनायचं आहे, त्यांच्यासारखं मोठं व्हायचं आहे तर आपल्यालाही जिद्दी व्हावं लागेल. जाता जाता माझी माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींना एकच विनंती आहे की आपल्याकडे सर्व आहे, या सर्व परिस्थितीचा फायदा घेऊन आपण आपल्या आपल्या कुटुंबियांचा आणि भागाचा विकास करूया, आपल्या ज्ञानात भर घालूया. एवढे जरी केले तरी अण्णांची पुण्यतिथी साजरी केल्याचे सार्थक ठरेल. आणि धन्यवाद, मला एका मला एका आदर्श व्यक्तीविषयी बोलण्याची संधी मिळाली म्हणून.
डोळ्यात तिने अण्णांच्या जीवन कार्याचा गौरव या ठिकाणी केला. पुनश्च एकदा दीपालीचे धन्यवाद. यानंतर विद्यालयाचे आदरणीय प्राचार्य, त्या मनोगतासाठी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक जितेंद्र देसले सरांनी तिला शंभर रुपये बक्षीस दिले. तिने समोर येऊन ते बक्षीस स्वीकारायचे. शंभर रुपये रोख बक्षीस शांताराम देसले आणि.
उषा अण्णा पाटील यांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आणि आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आबासाहेब शांताराम तातू देसले, त्याचबरोबर वाल्मिकांना देसले, सुरेश बाबा देसले आणि खास बाहेरगावहून आलेले उपखेड येथील निळकंठ मगर, वासुदेव पाटील आणि अमळनेरचे बाबांचे शालक कृष्णराव पवार आणि त्याचबरोबर आपल्या कळवाडी गावातील सर्व प्रतिष्ठित बंधू भगिनी, ग्रामपंचायत सोसायटीचे प्रतिनिधी आणि माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र. उषांना पूर्ण नाव उत्तमराव शामराव पाटील, आपल्या कळवाडी गावाचे, तुम्हाला ज्ञात आहे बरोबर? अण्णा आपल्या गावाचे. अण्णांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्यक्रमाची, त्या कार्याची आठवण, कार्य अमोल बहुमूल्य काम केलेलं आहे. पण थोडंसं कालांतराने तुम्ही आपण तुम्हाला तर अण्णांना तुम्ही बघितलेलं नाही, मला वाटतं स्टेजवरील सर्व मंडळींनी अण्णांना बघितलेलं असेल. मी मला वाटतं सहावीला असताना पाहिलं होतं अण्णांना एक वेळा. अतिशय बारीक देह एसटी, पांढरा शर्ट, धोतर अगदी स्वच्छ, रंग गोरा आणि एक ऋषीचं तेज कमी असेल असं तेजस्वी व्यक्तिमत्व होतं. आणि उभं आयुष्य अशा काही पद्धतीने जगले ते आज तुम्हाला फक्त एवढंच ज्ञात असेल की हे विद्यालय त्यांच्या कृपेने, त्यांच्या नेतृत्वाने झालेलं आहे. आपल्या कळवाडी गावातच आपल्याला वाटतं की हे एक विद्यालय अण्णांनी उभारणी केलेली असेल, पण आज आपल्या आपली जी संस्था आहे महात्मा गांधी विद्या मंदिर आणि आदिवासी सेवा समिती, या संस्था स्वातंत्र्यपूर्वी स्थापन झालेल्या. अण्णांचा जन्म एकोणावीसशे अठरा म्हणजे अण्णांचा जन्म पण स्वातंत्र्यापूर्वीचा. अण्णांच्या जन्मानंतर जवळपास तीस वर्षांनी देश स्वतंत्र झाला आणि आज आपल्या विद्या मंदिर आणि आदिवासी सेवा समितीच्या शंभरच्या पुढच्या शाखा आहेत. त्याच्यात वैद्यकीय शाखा असतील, कृषीच्या शाखा असतील, आपले प्राथमिक, माध्यमिक, सिनियर कॉलेज, ज्युनियर कॉलेज, हा सगळा जो पसारा आहे, हा जो आज आपल्याला वाटतं की आपल्या शंभरच्या पुढच्या शाखा आहेत, खूप मोठा विस्तार झालेला आहे, पण त्याचा पाया या माणसाने, या अण्णासाहेबांनी रचलेला आहे. या विद्या मंदिर आणि आदिवासी सेवा समितीचं जे सुरुवातीला स्वातंत्र्यापूर्वी आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते सुद्धा अण्णा, उषा अण्णा असतील, बुवा गुरुजी असतील, रप पवार असतील, ह्या थोर तपस्वी माणसांनी, यांना ऋषी किंवा तपस्वी हा शब्द सुद्धा अपूर्ण पडेल, हे सगळं काम उभं करून ते आपल्या संस्थेला देऊन गेले. आज कळवाडी गावात जरी त्यांनी शाळा काढलेली असेल, अण्णांची बहीण शेरूळला होती, बहिणीला भाऊबीजा निमित्ताने त्यांनी त्या गावात हायस्कूल बांधली. बहिणीला भाऊबीज काय दिली, आपण आपले भाऊ बहीण काय देतो, पैसे देतो, कपडे लत्ते काय असतील ते, पण अण्णांनी बहिणीला काय दिलं, त्या बहिणीलाच नाही तर त्या गावाला, बहिणीच्या गावाला म्हणजे संपूर्ण गावाला भाऊबीज निमित्ताने एक आपल्यासारखंच विद्यालय भेट दिलं. आज तिथेही त्या शाळेची अठरा एकर जमीन, नुसती शाळा बांधून नाही तर अठरा एकर जमीन दिली. आणि ह्या आपल्या गावात हे झालं अण्णांच्या गावाचं किंवा घराचं काम आपण असं म्हणू. कळवाडी आणि शिरूरला त्यांनी जे विद्यालय काढलं ते त्यांच्या घरचं काम होतं बुवा, पण हे इथलं काम सुरू करून अण्णा मला वाटतं आपल्या गावात महिना, दोन महिने, चार महिने सुद्धा राहायचे नाही. एकदा बाहेर पडले, त्या काळी काही तुम्हाला रस्ते नव्हते, वाहनं वगैरे तर दूरच आहे, मग मोटरसायकल किंवा एस टी बस वगैरे या सुविधा नाही. हे इथलं काम करून अण्णांनी संस्थेसाठी पेठ, सुरगाणा, दिंडोरी, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर ही तालुके आज म्हणजे अतिशय दुर्गम भाग होता, त्या गावात जायला रस्ताही नव्हता, त्या खेडोपाडी फिरले, त्या गावात जायचं, तिथेच राहायचं, तिथल्या लोकांना भेटायचं, त्यांच्या त्यांना शाळ शिक्षणाची जागृती करायची.
त्यांच्याकडनं गावात जमीन मिळवायची आणि तिथे त्या इमारती पडक्या घरात असतील, पत्र्याच्या ह्याच्यात असतील, तिथे त्या उभ्या करायच्या आणि त्या आदिवासी शिक्षणाचं काम अण्णांनी अतिशय मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. अण्णा सामान्य माणूस नव्हते. त्या काळचे पंतप्रधान मोरारजी देसाई असतील, अजून समजा इंदिरा गांधी असतील, त्या नंतरचा काळ इंदिरा गांधींपेक्षा आधीचा, या सगळ्या लोकांची स्वातंत्र्य सैनिकांशी असेल किंवा त्या काळच्या राजकारण्यांशी स्वातंत्र्य संग्रामात भाग घेणाऱ्या लोकांशी अण्णांचा अतिशय जवळचा परिचय परिचय होता. आणि मला आज माहिती मिळाली, त्या मगर साहेबांनी सांगितलं की मोरारजी देसाई आदिवासी समाज म्हणजे संघटनेचे अध्यक्ष होते, समाजाचे अध्यक्ष होते आणि अण्णा भारतीय, अखिल भारतीय, म्हणजे जेवढे वनवासी तेव्हा तर जंगलच होते, त्या सगळ्यांची जी कमिटी होती त्याच्यात आपले अण्णा होते. मोरारजी देसाईंबरोबर मोरारजी देसाई प्रमुख होते. अण्णांचं फक्त आपल्याला शिक्षणाचं कार्य माहिती आहे, स्वातंत्र्य लढ्यातलं असतील, समाजसेवेचं असेल, म्हणजे अण्णांना आपण स्वातंत्र्य सैनिकी म्हणू शकतो, एक ऋषी म्हणू शकतो, तपस्वी म्हणू शकतो, शिक्षण महर्षी म्हणू शकतो आणि निस्वार्थी व्यक्तिमत्व, एवढं सगळं काम उभं केलं. पण तुम्ही आपण त्यांच्या इतिहासा त्यांच्या केलेल्या कामापासून पण लांब आहोत. आज तुम्ही गावातले आहेत, काय माहिती आहे तुम्हाला अण्णांची? मी आपल्या सर्व कळवाडी ग्रामस्थांना बाबा तुम्हाला आश्वासित करतो की आता आमच्याकडे लायब्ररी झाली आहे. अण्णांचं जे जे साहित्य मला मिळेल ते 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 मी या लायब्ररीमध्ये ठेवेल आणि अण्णांचा हा झाकलेला इतिहास, त्यांचं कर्तव्य, त्यांनी केलेलं काम, सेवा ही जी ज्ञात नाही आमच्या पिढीलाही नाही आणि तुम्हाला तर नाहीच नवीन पिढीला, तर निश्चितपणाने या अण्णांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने मी एवढं निश्चित आश्वासित करतो सर्वांना की अण्णांचं साहित्य असेल, अण्णांचं काम असेल, ते मी निश्चितपणे लायब्ररीमध्ये आणि ते प्रसार जास्तीत जास्त प्रसाराचं काम करेल. एवढे दोन शब्द बोलतो आणि माझे.
त्या मनोगतातून अण्णांच्या अफाट कार्याविषयी थोडक्यात परिचय दिला. या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमासाठी काही मान्यवर पुन्हा उपस्थित झाले आहेत. डॉक्टर अनिल देसले साहेब, डॉक्टर विश्वास देसले साहेब माजी उपसरपंच, त्यानंतर श्री भाऊसाहेब देसले उपसरपंच ग्रामपंचायत कळवाडी, विनोद दे विनोद सोनवणे भावी सरपंच, त्यानंतर यशवंत लुबानजी देसले आणि आजी शोभाबाई देवराम खैरनार हे देखील या ठिकाणी आले, त्यांचेही धन्यवाद. यानंतर आपल्या या कार्यक्रमामध्ये नेहमीप्रमाणे आपण दहावी व बारावीच्या परीक्षेमध्ये प्रथम व द्वितीय येणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांचा गुणगौरव करीत असतो. त्यांचा हा गुणगौरव आणि त्यांना बक्षीस देण्याचं काम ज्यांच्या वतीने केलं जातं ते म्हणजे श्री सुभाषचंद्र बाळासाहेब उत्तमराव देसले, अण्णांचे चिरंजीव.
दरवर्षी तुम्हाला माहिती जे दरवर्षी आपल्याकडे दहावी बारावीला पहिले दुसरे येणारे विद्यार्थ्यांना बाबांना तुम्ही सर्व ओळखतात. उषा अण्णांचे मोठे चिरंजीव बाबा, त्यांच्या कुटुंबाची माहिती द्यायची राहिली. उषा अण्णांचे त्यांना तीन मुलं आणि एक मुलगी, त्यापैकी बाबा इथे आहेत. दोन नंबरचे बाळासाहेब नाशिकला राहतात आणि डॉक्टर साहेब तुम्ही पाहिलेलं असेल, आपले डॉक्टर सतीश अण्णा, सतीश डॉक्टर ओळखता तुम्ही? मंगल सुमंगला मॅडम होते आपल्या शाळेत इथे, पाटील मॅडम, त्यांनाही नाही ओळखत. आपल्या शाळेत मला वाटतं किती दिवस झाले सर रिटायर होऊन? पाच किंवा सहा वर्ष झाले असतील. अण्णांच्या सून आपल्या शाळेत मुख्याध्यापिका होत्या आणि म्हणजे सुरेश बाबांचे तीन भाऊ आणि त्यांना एक बहीण होती, असा छोटासा परिवार होता अण्णांचा. आणि अण्णांचे चिरंजीव आपण त्यांना बाळासाहेब म्हणूनच ओळखतो गावात, परंतु त्यांचं खरं नाव सुभाषचंद्र उत्तमराव देसले आणि ते दरवर्षी आपल्या दहावी बारावीला पहिले दुसरे आलेल्या विद्यार्थ्यांना मला वाटतं बरे पंचवीस वर्षापेक्षा जास्त काळापासून ते आपल्या दहावी बारावीला पहिले पहिल्या दुसऱ्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस देतात. त्यांना त्यांचंही नाव लक्षात ठेवा, सुभाष उत्तमराव सुभाषचंद्र उत्तमराव देसले, पहिला नंबर.
आपल्याला सर्वांना ज्ञात आहेच, व्ही बी एच विद्यालय व ज्युनियर कॉलेज कळवाडी या शाळेने इयत्ता दहावी आणि बारावी या बोर्ड परीक्षेमध्ये सातत्याने गेल्या तीन शैक्षणिक वर्षाचा जर आपण विचार केला तर आपला गेल्या तीन शैक्षणिक वर्षाचा निकाल दहावी असो किंवा बारावी असो हा नियमितपणे शंभर टक्के लागत आलेला आहे. याचे संपूर्ण श्रेय या विद्यालयात तुम्हाला ज्ञानदान करणारे जे तुमचे गुरुजन वर्ग आहेत आणि खऱ्या अर्थाने जे अध्ययन करणारे जे आहेत तुमच्यासारखे सर्व विद्यार्थी, या सर्वांना या निकालाचे श्रेय जाते.
इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावी या बोर्ड परीक्षेमध्ये प्रथम क्रमांकाने आणि द्वितीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा यथ यथोचित गौरव करावा या उदात्त हेतूने आपल्या गावातील सुभाषचंद्र उर्फ बाळासाहेब उत्तमराव देसले यांच्यातर्फे इयत्ता दहावी आणि बारावीच्या प्रथम आणि द्वितीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना रोख स्वरूपात बक्षीस देण्यात येते. त्यापैकी सर्वप्रथम कैलासवासी उत्तमराव शामराव देसले अण्णासाहेब यांच्या पुण्यस्मरणार्थ श्री सुभाष बाळासाहेब उत्तमराव देसले यांच्यातर्फे इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या कुमारी भावना संभाजी पाटील हिला रोख स्वरूपात एक हजार रुपयाचे बक्षीस देण्यात येत आहे. या विद्यार्थिनीच्या वतीने तिची बहीण प्रियंका हिने ते बक्षीस स्वीकारावं अशी मी तिला विनंती करतो. सीताराम तातू देसले यांनी तिला हे बक्षीस द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. कुमारी सोनाक्षी राजधर बोरसे हिला पाचशे रुपयाचं रोख स्वरूपाचं बक्षीस चैत्राम हिरामन देसले चैता आप्पा यांच्या शुभ हस्ते द्यावं असं मी त्यांना विनंती करतो. परीक्षेत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या कुमारी प्रज्वल पांडुरंग देसले हिला देखील रोख स्वरूपात एक हजार रुपये बक्षीस देण्यात येत आहे. कृपया मी मगर साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते कुमारी प्रज्वल हिला हे बक्षीस द्यावं. द्वितीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेले कुमारी ऋतुजा यशवंत देसले हिला रोख स्वरूपात पाचशे रुपयाचे बक्षीस मी तुकाराम तात्यांना विनंती करतो की कृपया तुकाराम तात्यांनी त्यांच्या शुभ हस्ते ऋतुजाचा सत्कार करावा. ऋतुजा काही अपरिहार्य कारणास्तव इथे येऊ शकलेली नाही. तिच्या वडिलांना यशवंत लुबान देसले यांना विनंती करतो की कृपया त्यांनी तिच्या वतीने हे बक्षीस स्वीकारावं.
बाबासाहेब, प्राचार्य साहेब, शिक्षकवृंद, गावातील प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थिनी आणि विद्यार्थी, मला फक्त एक थोडीशी सूचना आठवण करून द्यायची आहे. मागच्या वेळेला मी माझ्या भाषणामध्ये सांगितलं होतं, आता ही एक मुलगी दीपाली हिने भाषण केलं आणि अजून तीन चार मुलींनी भाषण केलं होतं, पण एकाही विद्यार्थ्याने भाषण केलेलं नव्हतं. आता तर यावर्षी फक्त एकट्या दीपालीनेच भाषण केलं, विद्यार्थ्यांचा तर नंबरही नाही.
आणि जे दहावी आणि बारावीमध्ये पहिले आणि दुसरे आले त्याच्यामध्ये चारही मुली आहेत, मुलाचा नंबर नाही. तरी थोडी शोकांतिका आहे सर. पुढच्या वर्षी दीपाली व्यतिरिक्त इतर कोणीतरी मुलगी भाषण करेल या अपेक्षेने आम्ही पुढच्या वर्षी कार्यक्रमाला येऊ आणि विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा कोणीतरी भाषण करेल आणि थोडासा पायंडा बदलेल, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री शांताराम आबा देसले यांनी स्वीकारलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच या कार्यक्रमासाठी बाबांचे आपलं पाट आपले शामराव उत्तमराव पाटील यांचे पुत्र सुरेश बाबा, तसेच निळकंठ चारा ताराचंद मगर, वासुदेव जागीरदार पाटील, कृष्णराव मुकुंदराव पवार साहेब, काशीनाथ मा साधू खैरनार, वाल्मिक धर्मा देसले, मधुकर पतंगसिंग देसले, तुकाराम शांताराम देसले, सुधीर साहेबराव देसले, धोंडू माधू सूर्यवंशी, चैत्रामाप्पा देसले, भंडारे साहेब, शांताराम भगवान देसले, नामदेव ओमकार देसले, रामचंद्र संपत देवरे, विवेक जयवंत देसले. तसेच या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायतमधील उपसरपंच सरपंच भाऊसाहेब देसले, त्यांना विनोद देसले, डॉक्टर अनिल देसले, डॉक्टर विश्वासराव देसले, यशवंत लुबा देसले, शोभा देवराम खैरनार तसेच आदी सर्व मान्यवर उपस्थित झाले. त्याबद्दल नामदेव पवार साहेब आणि दुसरे.
नामदेव पवार साहेब, महाले साहेब आणि पिंगळे सर देखील उपस्थित झाले. आणि यानंतर अजूनही कोणाचं नाव राहून गेलं असेल तर मी क्षमस्व मागतो आणि अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो असं मी सर्व विद्यार्थ्यांना जाहीर करतो. तुमच्यासाठी अ, अण्णांतर्फे, अ, बाबांतर्फे अ, अल्पोपहाराची सोय करण्यात आली. तुम्ही जायचं नाही, इथंच थांबायचं आहे आणि हा कार्यक्रम संपला असं मी अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो.